मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, कोणताही पेपर काढा, पेपर बघा, या पेपरमध्ये तुम्हाला 1 ते 2 प्रश्न या टॉपिकवर सापडतीलच सापडतील. आणि विशेष करून पोलीस भरती तयारी करणाऱ्या मित्रांसाठी मला एक विशेष सांगायचं आहे की हे सर्व शब्द माझ्यासोबत तुम्ही म्हणा, 2-3 वेळेस तुम्ही व्हिडिओ बघा आणि याला तुम्ही एका कागदावर लिहा, कारण मी जवळजवळ याच्यावर खूप चांगली मेहनत घेतली आहे आणि सर्व शब्द एका ठिकाणी आणण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. बघा, आपण कोणते शब्द आहेत आणि ते शब्द कोणते कोणते आहेत ते बघूया, म्हणजे तुमच्या ध्यानात राहील आणि तुम्हाला या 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 टॉपिकवर कोणताही प्रश्न आला तर मार्क जाणार नाही. बघा, पहिला शब्द आहे तत्सम शब्द. हा तत्सम शब्द म्हणजे काय, तर संस्कृतमधून जसाच्या तसा शब्द आलेला आहे आपल्या मराठी भाषेमध्ये आणि त्याचा वापर आपण करतोय. बघा, कोणते कोणते शब्द आहेत, तर तत्सम शब्दामध्ये आहे कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या, वृक्ष, पुरुष, धर्म, सत्कार, समर्थन, उत्सव, पुष्प, जल, प्रीती, भीती, कर, ग्रंथ, पृथ्वी, भूगोल, विद्वान, भगवान, परंतु, यद्यपि, यदामती, कर्ण, पर्ण, अरण्य, हस्त, मस्तक, कर्म, ओष्ठ, अग्नी, नदी आणि कमल. एवढे सगळे शब्द आहेत. हे सर्व शब्द तत्सम शब्द आहेत. बघा, तद्भव शब्द कोणते आहेत बघूयात आपण. तद्भव शब्द घर, पाय, भाऊ, सासू, सासरा, गाव, दूध, घास, कोहळा, ओट, काम, घाम. हे सर्व शब्द आहेत तद्भव शब्द. हिंदी शब्द कोणते आहेत, तर हिंदी शब्द आहे दिल, बच्चा और भाई, बात दाम करो. कोणते आहे? दिल, बच्चा और भाई, बात दाम करो. गुजराती शब्द आहे, गुजराती शब्दामध्ये आहे घी दादर शेठ दलाल, डबा रिकाम टेकडा. कोणते आहे? घी दादर शेठ दलाल, डबा रिकाम टेकडा. नंतरचे आहे कानडी शब्द. बघा, कानडी शब्द कोणते आहे सांगतोय, माझ्यासोबत म्हणा, म्हणजे ते तुमचे पाठ होते, ध्यानात राहते. तर कानडी शब्द आहे भाकरी कुंची तूप कांबळी, अक्का अन्ना ताई गाजर, अडकित्ता खलबत्ता, विडी गुडी किल्ली चाकरी. कानडी शब्द कोणता आहे? भाकरी कुंची तूप कांबळी, अक्का अन्ना ताई गाजर, अडकित्ता खलबत्ता, विडी गुडी किल्ली चाकरी. नंतरचे आहेत पोर्तुगीज शब्द. पोर्तुगीज शब्द कोणते आहेत बघा. हो, पोर्तुगीज शब्द बटाटे तंबाखू पगार, कोबी हापूस मेज, फणस बिजागरे कोष्टी. कोणते कोणते आहेत पोर्तुगीज शब्द बघतोय आपण. बटाटे तंबाखू पगार, कोबी हापूस मेज, फणस बिजागरे कोष्टी. Very good. चला, नंतरचा शब्द आहे देशी शब्द. या देशी शब्दामध्ये बघा सर्व शब्द कोणते कोणते आहेत देशी शब्दामध्ये. देशी शब्द आहे झाड दगड धोंडा, घोडा डोळा डोके हाट, कंबर गुडघा पोट पीठ, बाजरी वांगी चिमणी ढेकून, बोका रेडा झोप लुगडे खुळा.
हे शब्द आहेत देशी शब्द. एकदा पुन्हा म्हणतोय, झाड दगड धोंडा घोडा डोळा डोके हाड कंबर गुडघा पोट पीठ बाजरी वांगे चिमणी ढेकून बोका रेडा झोप लुगडे खुडा, एवढे शब्द आहेत देशी शब्द. नंतरचा आहे अरबी शब्द. अरबी शब्दामध्ये आहे अर्ज उर्फ इनाम जाहीर, मंजूर खर्च हुकुम मेहनत, शाहीर साहेब मालक सरबत आणि रयत. कोणते कोणते आहेत एकदा पुन्हा म्हणूया. अर्ज उर्फ इनाम जाहीर, मंजूर खर्च हुकुम मेहनत, शाहीर साहेब मालक सरबत आणि रयत, हे आहेत अरबी शब्द. आणि शेवटचा आहे तो आहे फारसी शब्द. आणि या फारसी शब्दामध्ये कोणते कोणते शब्द आहेत बघा. यामध्ये आहे अत्तर अब्रू खाना पेशवा, पोशाख सामना हकीकत, सौदागर कामगार गुन्हेगार, फडणवीस अस्सल. पुन्हा सांगतो एकदा, कोणते कोणते आहेत फारसी शब्दामध्ये बघूया. अत्तर अब्रू खाना पेशवा, पोशाख सामना हकीकत, सौदागर कामगार गुन्हेगार, फडणवीस अस्सल. तर मित्रांनो, माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे, हे जे मी सर्व शब्द याच्यावर एवढी मेहनत घेतली आहे आणि तुमच्यासाठी सर्व शब्द एका ठिकाणी आणले, तर तुम्ही या व्हिडिओला जर 2-3 वेळेस ऐकलं तर नक्कीच हे सर्व शब्द तुमच्या ध्यानात राहतील आणि या टॉपिकवरील कोणताच मार्क तुमचा जाणार नाही. आणि यापैकीच तुम्हाला कोणता तरी शब्द विचारला जातो. मी खूप एक्झाम पेपर, खूप सारे सराव पेपर बघितले, त्याच्यावर ॲनालिसिस केलंय आणि त्यातून मी सर्व एका ठिकाणी आणायचा प्रयत्न केला तुमच्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.